हॅलो, Cooking with Rasika मी रसिका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत Dhaba Style Chole Paneer Masala. त्यासाठी आधी वाटण करूया. त्या वाटणासाठी मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहे, एक मसाला वेलची, दोन ते तीन तेजपत्त्याची पानं, अर्धा चमचा जिरं, एक इंच आल्याचे तुकडे आणि एक इंच दालचिनी टाकून हे सर्व मी बारीक वाटून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर पुन्हा त्याच्यात एक डावभर किंवा मूठभर असे उकडलेले छोले मी टाकून जरा फिरवून घेतलेलं आहे. तर हे वाटण आपलं तयार आहे. त्यानंतर कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे आणि दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून यामध्ये मी परतवून घेतलेले आहे. ते थोडेसे परतत आले की त्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकून व्यवस्थित एक मिनिटभर मी परतून घेतलेला आहे. त्यानंतर छान असं परतून झाल्यावर जे आपण टोमॅटो आणि इतर काही मसाले असं घालून वाटण तयार केलेलं होतं ते मी यामध्ये घालून चांगलं तेल सुटेपर्यंत हे मी व्यवस्थित छान परतून घेणार आहे. हॅलो, तुम्ही माझी रेसिपी पाहताय ना? माझ्या छान छान रेसिपी तुम्हाला आवडतायत ना? माझी करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटते? तुम्ही पण या पद्धतीने करून पहा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तसेच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. आता या मसाल्यामध्ये आपण अर्धा टीस्पून एवढी कसुरी मेथी टाकलेली आहे आणि
दोन चमचे दही टाकून एक मिनिटभरासाठी मी परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा धणा पावडर आणि पाऊण चमचा गरम मसाला घालून आणि चवीनुसार मीठ घालून हे सर्व मसाले मी मिनिटभरासाठी परतून घेतलेले आहेत. ते थोडा वेळ परतून झाल्यावर त्यामध्ये मी उकडलेले जे छोले आहेत, एक कप छोले मी रात्रभर भिजत घालून पाच ते सहा शिट्ट्या काढून घेतलेले आहेत, ते यामध्ये मी टाकलेले आहेत. त्यानंतर चांगलं व्यवस्थित ढवळून मी शंभर ग्रॅम इथे पनीर घेतलेलं आहे, त्याचे चौकोनी तुकडे करून घेणार आहे. तोपर्यंत याला चांगला कड येतो आहे. त्यामध्ये मी जरा चिमूटभर इतकी साखर घातलेली आहे चव बॅलन्स होण्यासाठी. यामध्ये नंतर मी पनीर ॲड करून वरून कोथिंबीर घालून अलगदपणाने मी ढवळून घेतलेलं आहे. एक ते दोन मिनिटासाठी चांगला कड येऊ द्यायचा आणि त्यानंतर आपण वरून कोथिंबीर घालून सर्व करण्यासाठी छोले पनीर मसाला आपला तयार आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच लाईक करा, शेअर करा. रेसिपी आवडली असेल आणि तसेच माझे व्हिडिओही आवडले असेल तर नक्की सबस्क्राईब करा. नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत येतील. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह,
तोपर्यंत बाय.